Hi friends, मी आहे सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता दुपारचे चार वाजले आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर परत कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान सपोर्ट केला आणि खूप छान कमेंट केल्या, कारण तर काही दिवसापासून खूप जास्त मनामध्ये काही गोष्टी अशा आपण जमा करून ठेवतो, कुठे मन मोकळं करत नाही, तर मग आपल्याला त्याचा त्रास होत राहतो. पण काल मी तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर केल्या, त्याच्यामुळे मला जरा बरं वाटत होतं. आणि मी अपेक्षा नव्हती केली की एवढ्या चांगल्या कमेंट येणार की ज्यातून तुम्ही मला मोटिवेट करणार. कॅमेऱ्याच्या पाठीमागे तुम्ही राहून माझे व्हिडिओ बघता, तरी तुम्ही मला खूप सपोर्ट केला, खूप मोटिवेट केलं. तुमच्या इतक्या चांगल्या चांगल्या कमेंट वाचल्या, प्रत्येक कमेंटला रिप्लायसुद्धा दिला. पण तुमच्या त्या कमेंट बघून परत एक नवीन उम्मीद मिळाली आणि थोडंसं मोटिवेशन मिळालं की नाही परत एका नवीन उमेदीने काम करू, बघू परत काही महिने काही वर्ष मेहनत करून त्याचं फळ मिळते की नाही मिळत तेही बघू. तर खूप छान कमेंट केल्या आणि त्यातून तुम्ही खूप मोटिवेट केलं मला, त्याच्यासाठी मनापासून thank you. सकाळी विचार करत होते, तेच विचार होते माझ्या डोक्यामध्ये की आज व्हिडिओ बनवत नाही. परत विचार केला, एवढ्या छान कमेंट केल्या, एवढे चांगले सपोर्ट करणारे आपल्याला लोक आहेत, मग कशासाठी आपण व्हिडिओ बनवायचा नाही. तर सगळ्यात आधी तर तुमच्या सपोर्टला खूप खूप thank you. तर आता दुपारचे चार वाजले, म्हटलं मुलं झोपले आहे, तर मला काही झोप लागत नव्हती थोडं, आणि दुपार झालीच आहे, तर मग मी तुमच्याशी बोलता बोलता चहासुद्धा घेते. तर मी चहा ठेवत आहे, काळी चहा. मी नेहमीने या बर्नरवरती चहा ठेवायचे, पण या कॅमेऱ्यामध्ये, या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये ना इकडचा बर्नरच दिसत नाही, खूप जास्त खाली कॅमेरा करावा लागतो, मग मग मी दिसत नाही. जर का जास्त घ्या खाली कॅमेरा केला की मग मी दिसत नाही, म्हणून मग या गॅस इकडच्या गॅसवरती म्हणजे इकडच्या शेगडीवरती आता ब बनवूनच बंद केलं, म्हणजे शूट करताना इकडेच आता बनवते. साखर टाकली होती, आता चहापत्ती टाकते. ते परत प्याल्यामध्ये चहा प्यायला सुरुवात केली, कारण तर जे कप मी आणले होते ना, सहा कप घेतले होते म्हणजे लोडगाडीवरनं, ते कप सगळे फुटले, काही अद्विकने फोडले, काही माझ्या हाताने फुटले. आणि जे डीमार्टमधून आणले होते ते भारी आहे, महागातले आहे, म्हटलं ते नको काढायला, कोणी पाहुणे वगैरे आपल्या घरी आलं तर मग चहा द्यायला राहत नाही चांगले कप, म्हणून मग ते तसेच ठेवले. घरातल्या घरात कसेही निघून जाते, कोणी आलं तर नाही निघत, म्हणून मग तो सेट तसाच ठेवलेला आहे. चहा गाळून घेते. चला तर काळी चहा बनवून तयार आहे, चहा पिते आणि त्यानंतर बोलते.
तर चहा गाडला आणि इकडे गॅलरीमध्ये येऊन बसले. आजूबाजूला खूप जास्त आवाज येतो आणि शेजारीच कुत्रा आहे, तो बघा भुंकत आहे आता. तो दिवसभर आपला भुंकत असतो, कशावर ना कशावर तरी भुंकत असतो. तर आता संध्याकाळचे वाजले साडेसहा. मगाशी चहा घेतला आणि चहा घेतल्यानंतर मुलं उठले, मग त्यांचं आवरावं लागलं, म्हणजे त्यांचं खाऊ पिऊ घालून मग शिवांशला स्कूलमधून होमवर्क मिळाला तर तो होमवर्क वगैरे केला, तर त्यात बराच वेळ गेला. आणि आता शिवांश आणि अद्विक दोघेही खेळत आहे. आणि आता संध्याकाळ झालीच होती, तर म्हटलं संध्याकाळचे काम आवरून झाले, घराला झाडू मारून दिला. दुपारच्या जेवणाचे भांडे पडले होते, तेवढे भांडे होते टपामध्ये ठेवले, तेवढे भांडे घासून घेतले. आणि इकडे मी पालक धुवून ठेवली आहे. तर गुरुवारी भाजीपाल्यामध्ये ना पालक आणली होती, पालकची जुडी खूप मोठी होती. एकदा पालकची भाजी केली आणि एका भाजीची पालक ठेवले. काय झालं? देत नाही, दे ना शिवांश दे. एक एका भाजीची पालक परत ठेवलेली आहे आणि एवढी टोपली भर म्हणजे टोपली भरूनच आहे पालक, एवढी एवढी पालक आहे, एवढी पालक जास्त आहे. तर मी धुवून घेतली, कशासाठी तर सांगते तुम्हाला. तर आता सगळे कामं तर संध्याकाळचे आवरून झाले, फक्त आता स्वयंपाक करायचा बाकी आहे. पण स्वयंपाकाला सुरुवात करायच्या आधी म्हटलं पालकची वडी बनवावी. मी नेहमी कोथिंबीर वडी आणि अळूच्या वड्या मी बनवत असते. म्हटलं या वेळेनं थोड्या वेगळ्या वड्या बनवून बघाव्या, पालक आहे घरी तर पालकच्या वड्या बनवून बघाव्या म्हणून मग ना इकडे पालक धुवून ठेवली आहे. पहिल्यांदाच मी पालकच्या वड्या बनवणार आहे, याच्या आधी मी कधीच केल्या नाही. जशा आपण अळूच्या वड्या आणि कोथिंबीर वड्या बनवतो तशाच त्या पालकच्या वड्यासुद्धा बनवायच्या असतात आणि मुलंसुद्धा आवडीनं खातात अळूच्या वड्या आणि कोथिंबीर वड्या. म्हणून म्हटलं चला पालकच आहे, पौष्टिकच आहे, तर पालकच्या वड्या बनवाव्या म्हणजे मुलंही आवडीनं खातील आणि तेवढी पालक पण संपून जाईल नाही. चला मग आता मी तर आता मी पालकच्या वड्या बनवायला सुरुवात करते आणि स्वयंपाकाला सुद्धा सोबतच सुरुवात करते. तर मगाशीच मी पालक धुवून ठेवली होती, आता ना फक्त हे कट करून घ्यायचे. भरपूर पालक आहे म्हटलं तशीच खराब पण होऊन जाणार जर नाही लवकर केली तर. आणि आता रोज नेहमी नेहमी तेच आता खाण्याची इच्छा नाही, म्हटलं वड्या बनवून घेतल्या की पालक भरपूर प्रमाणात वड्यांना लागते आणि मग त्याच्यात ती बऱ्याचपैकी चालली जाणार, मग म्हणून मग म्हटलं की पालकच्या वड्याच बनवून घेते आज. तर बारीक कट करते. आधी तिची चिडचिड सुरू व्हायच्या आधी मी हे काम करून घेते पटकन. चला मग पालक ना अशी चांगली बारीक बारीक सगळी पालक कट करून घेते आणि त्यानंतर मग बोलते तुमच्याशी. तर पालक ना जेवढी होती तेवढी कट करून घेतली आणि एवढी सारी पालक कट करून झाली. आणि आता पालकच्या वड्या करायच्या म्हणलं की त्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकावी लागणार, तर को तर कोथिंबीर धुवून घेतली. आता ही सुद्धा ना चांगली बारीक कट करून घेते.
हे बघा अद्विकाला इकडे खेळत होता चांगला, खेळता खेळता आला इकडे. आणि आता याच्यामध्ये ना बेसन टाकते आणि तांदळाचं पीठ पण होतं घरी, म्हटलं चला तांदळाचं पीठ पण आहे आणि बेसन पण आहे, तर बनवून घेते मग आज. तांदळाचं पीठ आणि बेसन टाकून दिलं आहे मी. आणि इथे ना मी लसूण, जिरा आणि मिरचीचा ठेचा तयार करून घेतला होता इथे टाकायला, कारण तर मुलं खातात ना, एखादी मिरची वगैरे लागली तर मग ते खाणार नाही, म्हणून मग इथे खलबत्त्यामध्ये लसूण, जिरं आणि मिरचीचा ठेचा तयार करून घेतला. ओवा नाही घरी, तीळ आहे म्हणून म्हटलं तीळ टाकते थोडेसे त्याच्यात, छान भरपूर तीळ टाकले. आता याच्यात सुके मसाले टाकून देते, हळद, थोडंसं तिखट मसाला आणि थोडंसं मीठ कमी टाकते, कारण तो पालक आहे, पालकमध्ये थोडंसं जरी मीठ जास्त झालं तरी खारट लागतं, म्हणून थोडंसं कमीच टाकते मीठ. भिजवून बघते, चव बघते, त्यानंतर मग वाटलं तर परत टाकते. चला आता हे सगळं याच्यात टाकून दिलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते आणि गोळा तयार करून घेते. शांत बसा. तर इथे बघा पालकच्या वडी पालकच्या वडीसाठी जे सारण साहित्य घेतलं होतं ते सगळं भिजवून घेतलं आहे आणि मिक्स करून झालं आणि गोळासुद्धा तयार करून घेतलं. तर इथे मी पालक पालकच्या वड्या बनवण्यासाठी जे मिश्रण भिजवून घेतलं होतं ना, त्याचे गोळे त्याचा गोळा तयार करून घेतला होता. एक केला होता आधी, मला वाटलं एक बसेल पण एक नाही एवढा बसला, म्हणून दोन छोटे छोटे लांबट असे गोळे तयार करून घेतले, तुम्ही बघू शकता असे. आणि त्याच्यानंतर इकडे मी तांदूळ धुवून घेतले, त्याच्यात मीठ टाकून पाणी टाकून ठेवलेलं आहे. तर मी आता ना हे जे पालकच्या वड्या मला बनवायच्या आहे त्याचं सारण ना, त्याचे जे गोळे तयार करून घेतले ते मी कुकरमध्ये वाफवून घेणार आहे. भात पण कुकरमध्ये लावून देते, म्हणजे भातही शिजतो आणि मग इथेच कुकरमध्येच ना पालकच्या वड्यासुद्धा वाफून निघतात. दोन्ही कामं एका वेळेस होते आणि मग बाकीचा स्वयंपाक करायला मला सोपं पडणार. चला तर आता झाकण लावून देते आणि इथे वाफायला ठेवून देते. आता मी कुकर लावून दिलेला आहे. तर जे पालकच्या वड्या बनवण्यासाठी लांब गोळे केले होते ना, तर ते वाफवून झाले, कुकरमध्ये वाफवून घेतलेले आणि भातसुद्धा शिजला आहे. कुकर होईपर्यंत मी चपाती आणि भाजी करून घेतली, म्हणजे सगळा स्वयंपाक झाला झालाच आहे. फक्त आता ना ज्या पालकवड्या मी बनवणार आहे, गोळे थंडे झालेच आहे बघा. आता हे ना कट करून तळून घ्यायचे आहे. तर इकडे तेल ठेवते गरम करायला. तेल गरम करायला ठेवलं छोट्या कढईमध्ये. पालकच्या वड्या तळून घेतल्यानंतर दाखवते. असे कट करून घेते छान. थांबा थांबा, हो हो थांबा थांबा, देते देते, थांब, गरम आहे अदू. अद्विकाला बघा, त्याला लगेच कळतं. तर दोन्ही गोळे वाफवून घेतले होते, त्याच्या वड्या पाडून घेतल्या मी. हो हो देते देते तुला. तर अशा छान अशा वड्या पाडून घेतल्या मी. तर सगळ्या एकाच साईजच्या नाही आहे, थोड्या छोट्या कोणत्या मोठ्या अशा आहे. तर जे ब्रेड असतात ना छोटेवाले, तशा साईजमध्ये आहे ते. तर आता तळून घ्यायचे आहे. तेल छान गरम झालं, चांगलं कड तडतडलं.
एक, दोन, हो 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 तर अशा दोन तीन दोन तीन टाकून ना सगळ्या वड्या तळून घेते. पहिली बॅच जी टाकली होती ना तळायला पालक वडीची, ते तळून झाली आहे, काढून घेते अशी. शिवांशी चालू आहे गडबड, खायला मागत आहे तो. म्हटलं थांब थोडं गर गरम आहे.
मला आवडते.
हो हो तुला आवडते. चला तर मग आता सगळ्या वड्या ना अशा चांगल्या तळून घेते. तर खरंच छान झाल्या, वाटलं नव्हतं एवढ्या चांगल्या होणार आणि टेस्टसुद्धा खूप भारी लागत आहे. सगळा स्वयंपाक झाला, इकडे भात झालाय, इकडे चपात्या पण झाल्या आणि इथे भाजी पण झाली आहे. बघू शकता. तर आलू वांग्याची पातळ रशाची, आणि तशी मी त्या दिवशी केली होती, तुमच्यासोबत शेअर केली म्हणून आता काही शेअर केली नाही, तशीच केली, त्याच पद्धतीने केली. अशी भाजी खूप छान लागते म्हणून मी नेहमी अशी करते. आणि नुसती वांग्याची भाजी आवडत नाही म्हणून मग त्याच्यात बट आलू टाकते आणि आलू वांग्याची भाजी अशी वाटणातली करते. आणि त्यानंतर आपल्या महत्त्वाच्या पालकवड्या, तर त्यासुद्धा सगळ्यात तळून तयार आहे. तर इथे बघा तुम्हाला दिसते पालकच्या वड्या आधीच हिरव्या असतात, पालक हिरवी असते तर जेव्हा आपण भिजवतो तेव्हा ते हिरवं होऊन जाते सगळं मिश्रण आणि तळल्यानंतर थोड्याशा अशा काळपट होतात, तरी पण छान टेस्टी खूप छान लागतात. आणि याच्यात तीळ टाकले आहे ना तर तिळामुळे अजून छान लाग लागत होत्या. पालकच्या वड्या ना सगळ्या तळून तयार आहे. याच्यामध्ये मी तीळ टाकले होते त्याच्यामुळे अजूनच खाताना टेस्टी लागत होत्या. असो, तर सगळा स्वयंपाक झाला आहे आता. आता फक्त जेवण करायचं बाकी आहे. मुलांना आता जेवण करायला देते, मिस्टर आले की मग आम्ही जेवण करतो. नेहमीप्रमाणे जेवण झाल्यानंतर गॅस ओटा गॅस आवरायचा असतो. आता कसं गॅस ओटा गॅसनं थोडा गरम आहे त्याच्यामुळे गॅस पुसत नाही, गॅस ओटा थोडासा आवरून घेते आणि जेवण झाल्यानंतर मग जेवणाची भांडी वगैरे घासल्यानंतर बाकी सगळं आवरत असते. असं नेहमीच मी करत असते, नेहमी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आज ते सगळं शेअर करणार नाही. आजचा हा व्हिडिओ जो आहे तो इथेच एंड करते. तुम्हाला मी बनवलेल्या पालकवड्या कशा वाटल्या ते सांगा कमेंटमध्ये. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.